काय रे, काय झाला? नाही, जरा टेन्शन मध्ये. आयटम चोरून गेले त्याला, टेन्शन मध्ये आहे सध्या. त्याला डोलं पण वगैरे नाही तो.
शंभूयती गोरक्षनाथ महाराज की जय. सद्गुरु चैतन्य कानिफनाथ महाराज.
त्या ठिकाणून मग आपली नाथांची पालखी निघणार आहे. तुषार भाऊ पण आलेत समोरच, आपले तुषार भाऊ पण आहेत. तर दर्शन चालू आहे त्यांचे. हे बघा, एवढं जण चालत सगळं वेताळाच्या जत्रेला. थांबलं होतं काय? तर चला, आता आपण निघतोय वेताळाच्या जत्रेला, तर जाऊया शहापूरला. आता तिथे पूर्ण राडा घालायचा आपल्याला. राडा, सगळे राडा घालणारीच मंडळी आपल्या जोडीला आज. आज धिंगाणा निसता. रोहित शर्मा गाईज आज. तर मित्रांनो, 9 मध्ये 4 पाहिजेत आपल्याला रन. बघू आता. सगळं हे. आता टाके ना का तू?
बिर्याणी, बिर्याणी.
बोल नको आता, आता टाकणार आहे मी. ते काय बोलायचं ते. हा, सदा, हा, हा.
सगळं उराला तयार आहे.
बघा, आतुरता आता, आतुरता मॅच जिंकण्याची आतुरता.
जिंकलो. चला न्यूझीलंडचा आयला वाजवला, वाजवला न्यूझीलंडचा, घालवला सगळा. ए भारत माता की, भारत माता की,
वंदे
मातरम. तर अशा तऱ्हेने आपण वर्ल्ड कप जिंकलेला आहे. आता उद्या मोया पार्टी देणार आहे आपल्याला. हे बघा चला.
वाडीत पहिले वर्ल्ड कप येणार सापगावला.
<laughs> तर चला आता आपल्याला निघायचे जत्रेला.
जातो आता.
चलो यात्रेच्या जत्रेला निघतो आता आम्ही. चला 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 मित्रांनो, जस्ट आता आम्ही पोहोचलोय. झाले पहिली एंट्री मारले आम्ही. आता भाव्यांचा काय आता धिंगाणा चालू आहे तिथे. रोहित शेटला पुढे घेऊन दे जरा. रोहित पुढे याला म्हणजे आपल्याला जागा लगेच होईल. सगळे रोहित वगैरे मी रस्ता करायची गर्दी पण तेवढीच आहे ना आता. बघ, केस पिकलेल अनारकली. 150 रुपया, 150 रुपया सेल. काय घेता? ए यमनला घ्यायचे, थांब, यमनला घ्यायचे. यमन आलं, यमनने फिरून आणलाय मला. यमनला घ्यायचे, यमनला फिरवायचे. बघा शूट चालू आहे, चाललंय. आज स्टिक घेऊन चाललाय, दांडका दाखवायला, दांडूक दाखवीत चाललाय. बार फुल बरसा तिथं घालवले, आमची घालवून घेतले. अरे यांना इज्जत असेल तर इज्जत जाईल ना यांची. यांना इज्जत आहे का? हा, यांना इज्जत आहे का रे? यांना इज्जत नाही बोलतात आम्हाला इज्जत आहे. शपथ तात्या पुरं बोलतो, तात्याचा बॅगला विचार, तात्या पुरं बोलतोय, एकटाच बोलतोय. हा? कोण?
माझा ब्लॉक मध्ये येईलच ना.
काय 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 ब्लॉक मध्ये येईल? बोल बोल.
काय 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 आला?
मोयाच्या उपट टाकले पोलीस.
सबकन दोघांचा काम केला नाही का? केल्याशिवाय काम होईल का? कली करायलाच लागतंय. कोण आहे कलीचा नारद? तुने
कलीचा नारा तो आहे मेन. कामावर आले म्हणून झगडा नाही.
आज जरा याच्यामध्ये गंमत आहे ना तो, म्हणून तो सध्या याच्यात येतो.
मग ते झगडला ना, मग भांडण करला.
हो काय रे बाव्या, पापड आहे का पापडा आहे हो? बघ ना कसा काम आहे. पापर नाही तो तापर आहे मोठे बाबा. आगीन गारी ए देवगारी. हा त्या दोरीला पतलू ने यो का यो याला घेते छोट्याला. हा बाबा यांचीच मजा आहे. बाई यो एक बारीक पोर आहे, जाणार रे, जाणार घुस ना इकडे हे बघा.
आईला यांचाच काम यांचाच बेकार काम चालू आहे. बघला का निघून मागापासून कांदाल्या चालू आहेत. हे गावाले आहेत. सरलांबेकर. किती रुपये आहे?
खरं दूर तोंडातलाच निघेल का? ताना नाही निघणार.
<laughs>
बाळा तिखट खाल्ला तर बोचतल्या पण निघेल.
Papa mummy. ए नाही रे, पापा नाही ना मम्मी नाही, बाबा. चला तिकडे पाल्यात बसायचे. चला आता. हे बाय झोपायला यायला लगेच लागला झोपायला आला ऐकलं तर.
पाल्यात.
आता नाथांची पालखी या ठिकाणी प्रस्थान केलंय, आता जाणार आहे मढीला. तर आता आम्ही सध्या चाललोय आता यात्रेला. तर वेताळाच्या जत्रेला जायचे आपल्याला. तर आमची मंडळी पण भरपूर जमले तिकडे आणि हेमंत पण आहे, बाकी येतात तिकडे आहेत. जय बजरंग बली, जय श्रीराम. झोपाले पण.
झोपाले याला झोपर.
तर मित्रांनो, चला अजून भरपूर आपल्याला बघायचे आहेत. आता आपले बजरंगबली पण भेटले आहेत. आता बघू अजून कोण कोण भेटताय काय इकडे बघू आता.
पुढे राम पण भेटेल.
तो दुसरा एक बजरंगबली भेटलाय मला. हे बघा. जाम पैसे जमा केले.
मोज मोज सगळे मोज.
आयला शहापूरमध्ये जाम झाले तो झाला गाडीत घेतल्यात त्यांनी. बाब्या, अरे आणि झाले साफ करायचे घेतले तिकडे. इकडे जाली गाड्याची घेतली त्यांनी
अरे लेफ्टी होईल नाही, लेफ्टी होईल.
हा, अरे शहापूरमध्ये जाली जास्त झाली ती साफ करायची घेतली. स्वस्त नाही का? स्वस्त नाही का? साफ करा. ओ बाबा, नका नका धरू राहून.
काय तू शपथ. आयले काम काढतील आपला. वा सुनील जोशी. काय रे, काय झाला? नाही टेन्शन मध्ये आयटम चोरून गेली त्याला, टेन्शन मध्ये याला डोलं पण वगैरे नाही तो. हा काय रे, आवा पापा.
म्हणून तुमच्या.